नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी रूपा. आज आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत एकदम टेस्टी पातोळे आणि ते पण अगदी सोप्या पद्धतीने. इथे पाहू शकता तुम्ही किती छान शिजून आलेत पातोळे आणि हळदीच्या पानाचा वास पण खूप छान येतोय. चला तर मग पहिल्यांदा पाहूया आपल्याला काय काय लागणार आहे. आपल्याला लागणार आहे एक कटोरी तांदळाचे पीठ, ओल्या नारळाचा किस, इथे मी एक पूर्ण नारळाचा वापर केला आहे, एक चमचा वेलची पूड आणि चवीनुसार मीठ. त्याशिवाय मी इथे ऑर्गॅनिक गुळाचा वापर करते. एक कटोरी गूळ घेते. तुम्ही गुळाच्या जागी साखर पण वापरू शकता, पण गूळ आरोग्यासाठी एकदम उत्तम असतो. आणि इथे मी हळदीची पानं स्वच्छ धुवून सुकवून घेतली आहेत. गॅसवर पातेले ठेवून त्याच्यात अर्धा ग्लास पाणी आणि चवीनुसार मीठ टाकून उकळून घेते. उकळलेल्या पाण्यात तांदळाचे पीठ टाकून शिजवून घेते. इथे थोडे भागवाट मऊ करून घेते. भागवाट मऊ आणि सडसडीत झाले की आपले पातोळे पण मऊ आणि खायला छान लागतात. गॅसवर कढई ठेवून त्यात एक चमचा साजूक तूप टाकून गरम करू आणि त्यात किसून घेतलेले खोबरे, वेलची पूड, मीठ चवीनुसार आणि गूळ टाकून मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम कमी करून घेऊ आणि गूळ वितळेपर्यंत मिक्स करत राहू. हळदीचे पान एक वीत अंतर ठेवून कापून घेऊ. असे केल्याने आपल्या ताटात शिजवण्यासाठी एकावर एक पातोळे ठेवायला जागा होतो. या प्रकारे हळदीच्या पानावर छोटासा पिठाचा गोळा घेऊन थापून घेऊ आणि त्यावर बनवून घेतलेले सारण घालून बंद करून घेऊ. अशा प्रकारे एक एक करून सर्व पातोळे तयार करून घेऊ. पातोळे तयार होईपर्यंत चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये तुम्हाला पुढची कोणती रेसिपी पाहायला आवडते ते नक्की सांगा. कढईत स्टँड ठेवून त्यात पाणी टाकून घेऊ आणि प्लेट ठेवून त्यात पातोळे एक एक करून ठेवून देऊ.
गॅसवर ठेवून 15 ते 20 मिनिट शिजवून घेऊ. इथे पाहू शकता तुम्ही, पातोळे छान असे शिजून आले आहेत आणि हळदीच्या पानाचा वास पण खूप छान घमघमतोय. आता इथे आपले पातोळे खायला तयार झालेले आहेत. एकदम टेस्टी. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि काळजी घ्या.